इकडे घरच पडलं लेका, सगळं सामान माझं गेलं घरात. काय बी गावत नाही, भांड कोंड काय गावत नाही लेका मला. काय बी करा लेका, खरं माझं घर पडलेलं आहे, माझं लवकर करा आणि पैसे द्या मला.
Belgaum शहरातील तहसीलदार गल्लीतील लक्ष्मी गोविंद मुतकेकर या वयोवृद्ध महिलेच्या स्वतःच्या मालकीचे घर कोसळून एक वर्ष उलटून गेले. वारंवार महापालिका व तहसील कार्यालयाचे उंबरठे झिजूनही त्यांच्या नुकसान भरपाईच्या मागणीला कुणीही दाद दिली नाही. या सरकारी यंत्रणेच्या ढिसाळ आणि बेपर्वा कामकाजामुळे त्या आजीच्या डोळ्यात अश्रू होते, पण त्यांना ऐकून घेणारा कोणी नव्हता. मात्र या वेदनादायक परिस्थितीची माहिती मिळताच बेळगाव उत्तरचे आमदार आसिफ सेठ यांनी स्वतः लक्ष्मी मुतकेकर यांची भेट घेऊन त्यांच्या व्यथा ऐकल्या आणि थेट तहसीलदार कार्यालय गाठलं. जिथं काम व्हायला हवं होतं त्या कार्यालयात कामच होत नव्हतं. त्यामुळे आमदारांनी स्वतः पुढाकार घेत अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. 2 दिवसात काम झालं पाहिजेत, अन्यथा मी स्वतः पुन्हा येथे येईन, असा स्पष्ट इशारा आमदारांनी तहसीलदारांसमोर अधिकाऱ्यांना दिला.
जे जोर पाऊस होत आहे त्याच्यामुळे माझे कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये एक 13 घर पडलेले आहेत, त्याची पाहणी चालू आहे. तहसीलदार साहेब आणि शिंदे साहेब त्यांचे इन्स्पेक्शन करत आहेत. अर्धे रिपोर्ट्स ऑलरेडी दिलेले आहेत, बाकीचे पण रिपोर्ट देत आहेत. तर तेच मी बघायला आलो होतो की काय काय चाललेलं आहे. याच्याबरोबर जे ओल्ड एज पेन्शन आहे, जे फिजिकली चॅलेंज्ड पेन्शन आहे, जे विडो पेन्शन आहे, जे मेंटली चॅलेंज आहे, यांची पण पाहणी करून तहसीलदार साहेबला मी विनंती केलेली आहे की इमिजिएटली जे पण पेंडिंग आहेत हे 3 दिवसात प्रोसेस करून त्यांचे जे सरकार त्यांना हक दिलेला आहे त्यांना ते हक मिळावा आणि 3 दिवसात कंप्लीट व्हावं. आणि काय पण कारणाने त्यांचं फाईल अगर हेल्डअप होत आहे या रिजेक्ट होत आहे ते बघून तहसीलदार साहेब बघावं आणि इन्स्पेक्ट करावं.
पण सर, अशा वयस्कर लोकांनी इथे यावं लागतंय आणि स्वतः आमदार इथे सांगायला येतात, तर प्रशासनाचं काम कसं चाललंय?
नाही, प्रशासनाचा ओव्हरलोड फार झालेला आहे. हे आजीसाठी झालेलं मी मुतकेकर म्हणून तहसीलदार गल्लीमध्ये रहिवासी आहेत. हे 2-3 इथं आलेले होते, नंतर माझ्याकडे भेटला आले.
त्यांना घेऊन मी इथं आलेला आहे आणि असं परिस्थिती आणि एकदा येऊ नये हे मी तहसीलदार साहेबांना सांगितलं आहे आणि असं पुढे होणार नाही, मला पूर्ण भरोसा आहे. नाही, तहसीलदार सांगितलेलं आहे आणि शिंदे पण सांगितलेलं आहे की एक आठवड्याच्या आत त्यांचं पूर्ण फाईल कंप्लीट करून त्याच्यावरती ॲक्शन होईल.
लेका, मी आजारी होतो, दवाखान्याला जाऊन आलो. मुलगी का म्हटली नाही नको चल ग आणि गोळ्या संपेपर्यंत राहत. तिकडे घरच पडलं लेका, सगळं सामान माझं गेलं घरात. काय बी गावत नाही, भांड कोंड काय गावत नाही लेका. मला लय दिवस झाले लेका असं करून काय करू, हे देत्यात देत्यात एक शेड बांधून राहूच म्हणून करलेलो मी आले का. आता लेकीजवळ हाव मी आले का. आता ते मी एकटीच हाव असं
काय म्हणलं ते हे अधिकारी काय म्हणलं ते?
शेडात. इथं लेकी आणलेली माझ्या आजारी होतो म्हणून ते घर तिकडं पडलं का. मला नंतर गल्लीतल्यांनी फोन करून सांगितले असं असं घर पडलं तुमचं, सामान सगळं घरातले का माझं. आणि मी तिथं लेकीच्या घरात काय मिळवत नाही का माझं, घरातलं सगळं गेलं माझं. आमदार करतो काम म्हणाले, देतो म्हणाले मला. किती दिवस राहणार तर करतो, आधी काम करून देतो तुझं म्हटले मला. थोडं दिले आणि इथं काय तर करून लेका तिथे तर रोज गावतात मला.
लोकप्रतिनिधी जर इच्छाशक्तीने काम करत असतील तर सामान्यांच्या समस्या मार्गी लावणं अशक्य नाही, हे आमदार आसिफ सेठ यांनी आपल्या कृतीतून सिद्ध केलं. यावेळी नगरसेवक रवी साळुंके, मुजम्मिल ढोनी, अन्य सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
हमारे लक्ष्मी मुदगे करके उनके तहसीलदार गली में रहते हैं. बड़ी मेरे हिसाब से बड़ी शर्म की बात है कि एक पेंशन के लिए हमारे एमएलए साहब को इधर आना पड़ा. काम तो बहुत अच्छा करते हैं, लेकिन इसका मतलब क्या है कि ये एक 90 साल की एक बुजुर्ग महिला को 6 महीने से इनको जब तकलीफ हो रही है, तो मेरा मानना है बहुत इसके पहले भी कंप्लेंट्स आई, जो इनको जो पैसा देता है, ये देता है, उसका अर्जेंट होता है. इनका या जैसा बोले कि 90 साल की एक बुजुर्ग महिला को 6 महीने से चक्कर लगाना पड़ा. ऐसे ही बहुत सारे हमारे पास भी है. तो उनको डॉक्यूमेंट्स अगर वो डायरेक्ट पब्लिक अगर आती है तो उनको जो बेवा औरत है उनको बच्चों की डेथ सर्टिफिकेट लाओ, तुम्हारा एड्रेस करेक्ट नहीं करके बोल के घुमाने का काम चालू होता है. अगर उनको डायरेक्ट अगर काम आता है एजेंट के थ्रू या आता है डायरेक्ट, तो वो इमीडिएटली होता है. तो ये
इनका डॉक्यूमेंट्स गुम हुआ है?
नहीं, डॉक्यूमेंट्स उनका है, लेकिन बेचारे को 6 महीने से उनको खाली घुमाने का चक्कर चला था. आज एमएलए साहब आके खुद इनका पेंशन करके दे, बहुत अच्छी बात है. लेकिन एक अफसोस की बात क्या है कि तहसीलदार ऑफिस के हर एक अधिकारी को बड़ी शर्म की बात है कि एक पेंशन के लिए हमारे एमएलए साहब को इधर आना पड़ता है, बोले तो सोचने की बात है इसमें देखिए, तो बहुत गलत है. और इसके बाद में जो घर भी पड़ रहा है, देख रहे हैं इसमें देखिए, वो उसमें के उसके भी मेरे हिसाब से एक पार्शलिटी टाइप में हो रहा है. जिसका करना है वो कर रहे हैं, क्योंकि इनके हाथ में है कि रिपोर्ट कितने परसेंट तलाटी के हाथ में रहता है कि रिपोर्ट कितना परसेंट डालना, तो उनको जिसका रिपोर्ट अच्छा डालना है वो डाल रहे हैं, जिसका नहीं करना वो नहीं कर रहे. मेरे हिसाब से ऐसा ऐसा हो रहा है, तो ये चीज़ नहीं होना चाहिए.